कागद जरा जास्त आहेत आज माझ्याकडे, पण सगळ्यांना एक्सपोज करेन. 1 सप्टेंबर 2021, कोण होतं मुख्यमंत्री? सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. हे संपूर्ण पाप 100% काँग्रेसचं, उबाठाचं आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं आहे. शरद पवार गट आणि उबाठा हे आंदोलन करतायत. मला कधी कधी आश्चर्य वाटतं की यांना लाजा का वाटत नाही. ही जी काही या ठिकाणी कंत्राटी भरतीच्या संदर्भात काढलेला GR आहे, हा आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. 2010 साली अशोकराव चव्हाणांनी पहिला GR काढला आणि त्याच्यामध्ये वाहन चालक, डेटा एंट्री ऑपरेटर, तांत्रिक पदे, लिपिक आणि शिपाई. आणि परत 2010 मध्ये अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री असताना 6000 पदांचा, कंत्राटी पदांचा GR काढण्यात आला. याच्यामध्ये कोण कोण आहेत बघा. वाहन चालक, डेटा एंट्री ऑपरेटर, लेखालिपिक, शिपाई ठीक आहे, साधन व्यक्ती, प्रकल्प समन्वयक, विशेष शिक्षक आणि मोबाईल टीचर. 2010 साली काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत असताना शिक्षक भरतीचा कंत्राटी GR हा त्यावेळी काढण्यात आला. त्यानंतर सन्माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण हे मुख्यमंत्री असताना 14 जानेवारी 2011 या ठिकाणी MIS coordinator, data entry operator, BTech, BE, MCA अशा पदांची शैक्षणिक योग्यता असलेल्यांचा हा GR त्यावेळी काढण्यात आला. त्यानंतर 31 मे 2011 यावेळेस पुन्हा माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना कंत्राटीचा GR काढण्यात आला. 16 सप्टेंबर 2013 सामाजिक न्याय विभागात कंत्राटीचा GR काढण्यात आला. 2014 साली पुन्हा पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री असताना 1069 पद कंत्राटी पद्धतीने भरण्याचा GR काढण्यात आला आणि हे जे काही फॅसिलिटी मॅनेजर्स आहेत हे तेव्हाच अपॉइंट करण्यात आले. आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की आता ज्याच्याबद्दल चर्चा चाललेली आहे, कागद जरा जास्त आहेत आज माझ्याकडे, पण सगळ्यांना एक्सपोज करेन. आता 1 सप्टेंबर 2021 कोण होतं मुख्यमंत्री? सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. 1 सप्टेंबर 2021 ला RFP ला सरकारची मान्यता मिळाली. 2 सप्टेंबर 2021 ला महाटेंडर पोर्टलवर RFPचा मसुदा प्रकाशित झाला. 9 सप्टेंबर 2021 रोजी निविदापूर्व बैठक घेण्यात आली. 31 जानेवारी 2022 निविदा दाखल करण्याची अंतिम मुदत. सगळीकडे मुख्यमंत्री कोण आहेत? उद्धवराव बाळासाहेब ठाकरे. आणि सरकारचे संरक्षक कोण आहेत? सन्माननीय शरदचंद्रजी पवार. 12 फेब्रुवारी 2022 टेक्निकल इव्हॅल्युएशन स्टेटमेंट पोर्टलवर 8 एप्रिल 2022 व्यावसायिक निविदा उघडली. 25 एप्रिल 2022 एजन्सीसोबत वाटाघाटीची पहिली बैठक. 27 एप्रिल 2022 एजन्सीसोबत वाटाघाटीची दुसरी बैठक. 23 मे 2022 वित्त विभागाची मान्यता. पूर्ण कार्यकाळामध्ये या ठिकाणी आपण जर बघितलं तर कोण आहे आणि मग हे कुठल्या तोंडाने बोलतात? हा सन्माननीय उद्धव ठाकरे यांच्या सहीचा कागद आहे, फाईलचा आपल्याला दिला. कंत्राटी भरतीला मान्यता कोणी दिली? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सरकारने, त्यांच्या सहीने, माननीय शरद पवार साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी ही मान्यता देण्यात आली. हा शासन निर्णय बघा, म्हणजे हे पत्र आहे, पत्रव्यवहार आहे 15/6/2020. काय म्हटलंय? बाह्य यंत्रणेकडून काम करून घेण्यासाठी एजन्सी नियुक्त करण्याबाबत. 17 जुलै 2020 बाह्य यंत्रणेमार्फत गट क व गट ड संवर्गातील पदे भरण्यासाठी एजन्सी नियुक्तीची प्रक्रिया करण्याबाबत. 12/5/2021 बाह्य यंत्रणेमार्फत कामे करून घेण्यासाठी एजन्सीची नियुक्ती करण्याबाबत. आणि यात तर काय म्हटलेलं आहे, म्हणजे काय केलं होतं त्या सरकारने, शासनाने एम्पॅनलमेंटचा कालावधी 10 वर्ष असावा व त्यामध्ये पुढील 5 वर्षासाठी मुदतवाढ देता येईल असे सूचित केले आहे. म्हणजे 15 वर्षाकरता या एजन्सीज त्यांनी एम्पॅनल केल्या. याच्यामध्ये जेव्हा आमचं सरकार आलं आणि आमच्या कॅबिनेट पुढे हा विषय आला आणि नंतर माझ्या स्वतःच्या लक्षात आलं की रेट्स खूप जास्त आहेत. मी स्वतः पत्र दिलं की हे जे काही रेट्स मागच्या सरकारच्या काळात आलेले आहेत हे 25% तरी जास्त आहेत आणि म्हणून आमच्या कॅबिनेटने ते रेट्स कमी करण्याचा निर्णय घेतला. परंतु हे संपूर्ण पाप 100% काँग्रेसचं, उबाठाचं आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं आहे. ठीक आहे की आता अजितदादा आमच्यासोबत आहेत, त्यावेळेस ते त्यांच्यासोबत होते, पण आज जे आंदोलन करतात, आणि असं नाही आहे, मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्याही वेळेस हे जे 14चं काढलेलं टेंडर आहे पृथ्वीराज चव्हाणांच्या काळातलं, त्या टेंडरच्या अनुरूप आमच्याही काळात लोक घेतलेले आहेत, मी ते ना म्हणतच नाही, पण याची सुरुवात ही काँग्रेसने केली आणि आता ज्याच्यावर काँग्रेस, शरद पवार गट आणि उबाठा हे आंदोलन करतायत, मला कधी कधी आश्चर्य वाटतं की यांना लाजा का वाटत नाही, शरम वाटली पाहिजे की आपणच करायचं आणि परत आपणच त्याच्यावर आंदोलन करायचं आणि असं भासवायचं जणू काय या सरकारने केलंय. आणि म्हणून मला असं वाटतं की हे पाप 100% त्यांचं आहे. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी मी चर्चा केली आणि मी त्यांना सांगितलं, त्यांच्या पापाचं ओझं आपल्या सरकारने का उचलायचं, त्यामुळे त्या सरकारने केलेलं हे एम्पॅनलमेंट आणि त्यानुरूप ही जी काही या ठिकाणी कंत्राटी भरतीच्या संदर्भात काढलेला GR आहे हा आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
कारण पाप त्यांनी करायचं, आमच्या माथ्यावर फोडायचं आणि त्यांनीच आंदोलन करायचं, हे आम्हाला मान्य नाही. आणि माझं तर मत आहे की आता मी तर आपल्याला सहीचा कागदच दिलेला आहे, अप्रुव्हलच श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेला आहे. मग आता माझा सवाल आहे की उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि ज्यांनी याची सुरुवात केली ते काँग्रेस, आता महाराष्ट्राची माफी मागणार आहेत का? युवकांची दिशाभूल केल्याबद्दल, स्वतःचं पाप दुसऱ्याच्या माथी मारल्याबद्दल त्यांनी माफी मागितली पाहिजे आणि ते माफी मागणार नसतील तर आमच्या पक्षांना त्यांना रोज उघडं करावं लागेल आणि जनतेत जाऊन उघडं करावं लागेल. हे सगळे कागदपत्र आम्ही जनतेमध्ये नेणार आहोत.